मित्रांनो, लाईव्हला येणाऱ्यांनी सर्वप्रथम स्क्रीनवर डबल क्लिक करा आणि लाईक करा. आणि आपण लाईव्ह वेळ ठरवून घेत नाही आहे, त्यामुळं माफी असावी. आपल्याला हंड्रेड के लवकर करायचं आहे, त्यामुळं लाईव्ह घेत आहे. आणि दहा तारखेच्या आत माझे शंभर डॉलर पूर्ण झाले तर मला बरं होईल. त्यामुळं तुम्ही सुपर चॅटसुद्धा करू शकता आणि तुम्हाला काय सुपर चॅटबद्दल माहिती घ्यायची असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट आमच्या व्हिडिओवर करायला विसरू नका.
चॅनलवर एकदा अवश्य व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की आपल्याला लवकर हंड्रेड के कंप्लीट करायचं आहे आणि ते फक्त तुमच्या हातून शक्य होऊ शकतं. मी कितीही बोंबा मारलो, काही केलं तरी काय होणार नाही. खरं तुम्ही मनावर घेतला तर क्षणाचं काम आहे ते. त्यामुळे घ्या, एखाद्या माणसाचं कल्याण करा. आपल्या लाईव्हला आपले सबस्क्रायबर किती येतात ते पण काय समजत नाही आपल्याला.
मित्रांनो, जावा, कॉमेडी व्हिडिओ खरोखर छान आहेत, बघा. पसंत पडले तर कमेंट करा, लाईक करा, कसे वाटले म्हणून. काही कमतरता असेल तरी कळवा. मेहनतीला फळ भेटू दे एवढीच इच्छा आहे देवा, आणि ते देव तुम्हीच आहे. स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करून घ्या. आज लाईव्हला कोण जास्त दिसत नाही, काय भानगड? हा, मला पण झोप जोरात यायला लागले. दोन तीन दिवस झालं लग्नात असल्यामुळं व्यवस्थित झोप नाही झालेली. तर बघूया कोण लाईव्हला जोडले गेले. कमेंट चॅटिंग चालू झालं तर लाईक करूया, नाही तर झोपून टाकूया. उगाच लय झोप मोड व्हायला लागली, तब्येतीवर परिणाम करणार ते, शरीरावर, तब्येतीवर नाही. काही जास्त मागणी नाही, बारा हजार सबस्क्रायबर पाहिजे आहेत हंड्रेड के होण्यासाठी, तर तेवढं लवकर करून घ्या.
हम्म. स्क्रीनवर डबल क्लिक केला तर लाईक होतो. राहू दे, चला झोपतो मी पण. आज कोण लाईव्ह जास्त दिसत नाही.